आज होणार आहे नवीन ॲडव्हेंचर. बी एस सी ग्रॅज्युएट पोरगा जाणार आहे कपडे धुवायला विहिरीवर. आता कपड्यांचं साम्राज्य पूर्ण झालेलं आहे आणि मी चाललो आता विहिरीवर कपडे धुवायला. तर चला मजा येईल. चला आपण आता विहिरीवर भेटू. विहिरीकडे जाताना आमच्याकडून थोडासा गवतातून चालत जायला लागतो. हे आमचीच एरिया आहे लास्टपर्यंत. इकडून मी राईट टर्न मारतो. थोडासा गवत आहे, हँडल करा. इथून मी क्रॉस करतो आणि पुढे दाखवतो तुम्हाला. थांबा. तो मागचा भाग क्रॉस केला मी आणि ही छोटीशी पायवाट आहे. आता या पायवाटेने मी पुढे चाललोय विहिरीच्या रस्त्याकडे. इकडे बघा शेत आहेत आजूबाजूला. अजून थोडासा पुढे चालत आलो तर इथे भरपूर गवत वा, कारण की पावसाळ्यामध्ये इकडे पहिल्यांदाच आलो, नाही तर उन्हाळ्यामध्ये माझी रेग्युलर फेरी होते. पण हे बघा ना, आता गवतातून पूर्ण चालत जायला लागतो. तुम्ही बघू शकता, दुसरा काही मार्ग नाही. आजूबाजूला केळ्याची झाडं, गवत गवत हिरवगार झालंय पावसामुळे सगळीकडे. आता फार कमी पाहायला मिळतात, नाही तर ना ज्यावेळी आम-, आम्ही आधी बघायचो प्रत्येकाच्या घराच्या दारोदारी जास्वंदाची फुलं पाहायला मिळायची, पण आता जास्वंदाची फुलं पण फार कमी दिसतात. विहिरीच्या जवळ आपण आता पोचलोय. फायनली विहिरीवर आलेलो आहे. इकडची एरिया बघा तुम्ही. इथे जवळपास आम्ही चालतो उन्हाळ्यात, हिवाळ्यामध्ये, पण आता पावसाळ्यामध्ये अक्षरशः इकडून कोणी येऊ शकत नाही, अशी एरिया झालेला आहे. तर छान वातावरण आहे इकडे विहिरीकडे. विहिरीचं पाणी वर आलंय, जो खोलवर गेलाय तो वर आलाय आणि भेंडीचा पाला पूर्ण विहिरीमध्ये झालाय. हा भेंडीचा झाड. आता सगळे कपडे पटापट पटापट धुवून टाकतो, कारण की चार वाजून वीस मिनटं झालेले आहेत. तर अंधार व्हायच्या आधी आपल्याला कपडे धुवायचे आहेत. पूर्ण एक आठवडा. भयंकर कपडे आहेत भाई, भयंकर. मला जेवढे बघणार आहेत ते सगळे, अं, गरीब पोरच असतील. हटके ब्लॉगमध्ये बनून राहा शेवटपर्यंत आणि आपण या जर्नीमध्ये सक्सेसफुल होईपर्यंत व्हिडिओ बनवत राहू. तर तुम्ही तुमचा साथ असला ना तर मजा येईल मला. ओके चलो फिर मी आता कपडे वगैरे धुतो आणि नंतर तुम्हाला संवाद साधतो. Now time to beat the clothes. टप फोडू आता आपण. माझी धुवायची पद्धत वेगळी आहे, पण भारी वाटतं तुम्हाला शेअर करून ना, मजा येते. मी असं कधी आतापर्यंत शेअर नव्हता केला, पण आता हटके ब्लॉगमध्ये पॉसिबल होतोय आणि तुम्ही त्याला सपोर्ट करताय, हे आनंदाची गोष्ट आहे भावांना. माझ्या या जर्नीसोबत तुम्ही सोबत राहा, तुमच्या सोबत असू द्या, कारण की आपल्याला खूप पुढे जायचं आहे. आणि मी पुढे गेलो तर शंभर टक्के सांगतो बाई, शंभर म-, मित्रांना, शंभर मित्रांना मी माझ्यासोबत पुढे नेईल आणि जे गरीब बांधव आहेत आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करू. हा माझा शब्द आहे का, लिहून घ्या, लिहून.
कपड्यांचा धुराळा काढून झालाय, आता मस्तपैकी आपण ब्रशिंग करू. ओके, कपडे स्वच्छ करू. कपडे जाम होते जायला, जवळपास एक आठवड्याचे कपडे होते, त्याच्यामुळे धुवायला थोडासा वेळ लागला. पावसामुळे गावाचं वातावरण पूर्ण थंड झालंय. तर इकडे आम्ही नेहमी बसायला यायचो, कधी पण उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात, पण पावसामुळे इकडे येणं मुश्किल झालं आता, कारण की रस्ता पूर्ण बंद होतो. भाई तुम्हाला वाटत असेल का मी कपडे धुताना दाखवतो, इमोशनल गोष्ट आहे, काय इमोशनल वगैरे होऊ नका. मला आवडते माझं काम स्वतःहून करायला. मी लहानपणापासून, मी हॉस्टेलला होतो तेव्हापासून मी माझं काम स्वतःहूनच करतोय. मी कपडे पण धुवायचो, मी भांडी पण घासायचो, मी सगळं केलेलं आहे. तर मला काय याच्यात इमोशनल सारखं वाटत नाही, पण स्वतःचं काम स्वतः करा, जाम भारी वाटतो. आणि it's not a emotional thing I think. माझ्या पाठीमागे जो तुम्ही शिवार पाहतायत तो मस्त मंदगतीने वाऱ्याच्या झुळकासोबत डोलत आहे आणि पूर्ण चहूबाजूंनी विहिरीला वेढा घातलेला तुम्ही पाहू शकता. पूर्ण चहूबाजूंनी शिवारच शिवार आहे. ज्यावेळी भात कापणीचा वेळ येतो, दिवाळीचा सीझन असतो, त्यावेळी पूर्ण सोनेरी पट्टासारखा चमकत असतो आणि त्याच्यामध्ये बिंदू असतात ना, ते मोतीसारखे चमकत असतात. आणि शेतकरी बांधवाच्या आपल्या जो चेहऱ्यावर हसू असतो ना, तो लाजवाब. तर खूप छान गावाकडचं वातावरण, Hatakevlog. हे बघा, कामाच्या धावपळीत सगळे जात, तर स्वतःला दुर्लक्ष करतात, स्वतःला वेळ द्यायला भेटत नाही. तर आता एवढ्या दिवसातून मी आनंदाने इकडे आलो आहे, तर थोडा वेळ माझ्यासाठी काढतो आणि इथे जरा पाच दहा मिनटं बसतो, रिलॅक्स होतो, मस्त वाटेल. पाण्याचा हा खळखळाट, शांततेचं बोलकं संगीत, अडथळे आले तरी तो थांबत नाही, फक्त वाहत राहतो. आयुष्यही असंच असावं ना. तर इथेच आपण आता घराकडे वळूया, कारण की कपडे झाले तिथे दहा मिनटं पण बसलो आणि तुम्ही इथपर्यंत मला व्हिडिओमध्ये पाहिलं तर thank you. आणि Hatakevlog आपण रॅप पण टाकतो, तर रॅप पाहायला तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्याकडे बघा. कारण की सामाजिकरित्या माझ्या लाईफस्टाईलनुसार मी व्लॉग बनवतोय प्लस रॅप बनवतोय, तर तुम्ही ते पण बघा. तिथे पण शॉर्ट्समध्ये तुम्ही सबस्क्राईब करू शकता, बेल आयकन प्रेस करू शकता. Hatakevlog.